मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बाजरीबद्दल काही महत्त्वपूर्ण फॅक्ट्स. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. आवडला तर निश्चित लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बाजरी एक पॉवर पॅक्ड धान्य आहे. याच्या थ्रू आपल्याला खूप सारे न्यूट्रिएंट्स मिळत असतात. याच्यामध्ये मॅक्रोन्यूट्रिएंट्स असतील किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील. आता मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये प्रोटीन आलं, फायबर आलं, याचं भरपूर प्रमाणात हे मिळत असतात. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, एक कप शिजवलेल्या बाजरीमध्ये जवळजवळ आपल्याला 8 ग्रॅम प्रोटीन मिळत असतं आणि याच्यातून फायबरसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतात. आणि मायक्रोन्यूट्रिएंट्सबद्दल जर बोलायचं झालं तर मॅग्नेशियम असेल, पोटॅशियम असेल, झिंक असेल, आयरन असेल किंवा व्हिटॅमिन बी असेल, याच्यासारखी खूप सारी महत्त्वपूर्ण मायक्रोन्यूट्रिएंट्स याच्या थ्रू आपल्याला मिळत असतात. ही झाली मित्रांनो बाजरीची न्यूट्रिएंट प्रोफाईल. पण खरं तर नुसती बाजरी आपल्याला शक्ती देते का, तर अजिबात नाही. तर त्याच्या थ्रू आपल्याला पोषणसुद्धा मिळत असतं. खरं तर गव्हासोबत जर याची तुलना केली, गव्हापेक्षा जास्त मित्रांनो आपल्याला प्रोटीन आणि फायबर याच्या थ्रू मिळत असतं. तर मित्रांनो, आता बाजरी खाण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्या आरोग्यावरती कोणता नेमका असेल तर बघा, डायजेस्टिव्ह सिस्टम जे असते त्याची health सुधारायला आपल्याला खूप मदत याच्यामुळे होत असते. खरं तर आजची जर लाईफस्टाईल जर बघितली, ही मॉडर्न लाईफस्टाईल, तर मित्रांनो याच्यामध्ये आपला डाईट खूप खराब झालेला आहे. आपल्या डाईटबद्दल आपण कॉन्शियस नाही राहिलो आहोत. याच्यामुळे मित्रांनो आपल्याला कॉन्स्टिपेशनच्या समस्या असतील, डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम असतील, जे आहे ते वाढत चाललेले आहेत. याच्यामुळे मित्रांनो आपली लाईफस्टाईल आणि आपली लाईफ स्पॅन जी आहे ती कमी होत चाललेली आहे. पण मित्रांनो या बाजरीमध्ये आपल्याला हाय कंटेंट फायबर मिळतात आणि याच्यामुळे काय फायदा होतो तर मित्रांनो याच्यामुळे आपली जी काही डायजेस्टिव्ह health आहे ती सुधारायला खूप मदत मिळत असते. बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशनची समस्या असते. आता आपल्याला बाजारामध्ये खूप सारे औषधं, गोळ्या, औषध भेटत असतात, त्याचा फायदा होतो, 100% होतो. पण याच्यामुळे काय होतं मित्रांनो, त्याची ॲडिक्शन लागत जाते, त्याची सवय लागत जाते. औषध खाल्ल्याशिवाय त्याचा आपल्याला फायदा होत नाही. अशा गोष्टी पुढे पुढे आपल्याला जाणवत असतात. पण जर आपण आपला डाईटच रेग्युलेट चांगला केला तर निश्चित स्वरूपामध्ये या ज्या काही ॲडिक्शन ज्या आपल्या आहेत, ज्या सवयी आहेत त्या चांगल्या व्हायला याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळतं. म्हणून जर मित्रांनो आपण बाजरीचं जर सेवन केलं तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो आपल्याला त्याचा फायदा मिळू शकतो. आता बाजरीचे सेवन करायचं म्हणजे कसं करायचं, काय अशीच बाजरी खायची का, तर नाही मित्रांनो, बाजरीच्या भाकरी तुम्ही खाऊ शकता. आपण आता बऱ्याच जणांना मित्रांनो बाजरीच्या भाकरी खाऊ वाटत नाही, पण मित्रांनो याच्यापुढे पर्याय नाही. आठवड्यातून किमान 1 ते 2 दिवस तरी मित्रांनो आपण बाजरीची भाकरी निश्चित स्वरूपामध्ये खाल्ली पाहिजे. मित्रांनो याचा आता पुढचा फायदा म्हणजे डायबिटीस मेलाटिस यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आता खूप साऱ्या लोकांची एक समस्या असते, खूप साऱ्या लोकांचा एक प्रश्न असतो की शुगर कंट्रोल कशी करायची. याचं छानसं उत्तर आहे ते म्हणजे आपला आहार बेटर करणं. मग करायचं तर कसं करायचं, तर मित्रांनो बाजरी आपली फायद्याची ठरू शकते. बाजरीमध्ये असते लो ग्लायसेमिक इंडेक्स. आता लो ग्लायसेमिक इंडेक्स जी काही आपली शुगर आहे, आपली जे शुगर आहे त्याची म्हणजे झटकन अशी लेवल वाढवत नाही, तर याच्यामुळे सावकाश सावकाश लेवल वाढत जाते.
मित्रांनो, रिसर्चनुसार ब्लड शुगर लेवलला बेटर लेवलनी मॅनेज केलं जाऊ शकतं. खरं तर हे लो डायजेशन आणि बाजरीच्या सस्टेन एनर्जी रिलीजमुळे होत असतं. सोबतच हार्टच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली मानली जाते. मित्रांनो, या बाजरीमध्ये असतात मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये असते मॅग्नेशियम. आता मॅग्नेशियम हार्ट हेल्थसाठी किती इम्पॉर्टंट असते तुम्हाला सांगायची गरज नाही. याच्यामुळे मित्रांनो हार्टचे जे काही मसल्स आहेत ते रिलॅक्स करायला याच्यामुळे मदत मिळत असते आणि याच्यामुळे मित्रांनो ब्लड प्रेशर मेंटेन किंवा ब्लड प्रेशर कंट्रोल करायला याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचप्रमाणे मित्रांनो पोटॅशियमसुद्धा खूप इम्पॉर्टंट मिनरल आहे आणि मित्रांनो आपली ब्लड शुगर याच्यामुळे त्याचबरोबर आपलं हार्ट आणि ब्लड प्रेशर मेंटेन ठेवायला किंवा कंट्रोलमध्ये ठेवायला चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. मित्रांनो, काही रिसर्चनुसार, काही स्टडीनुसार सांगण्यात येते की बाजरी आपलं कोलेस्ट्रॉल आणि ब्लड शुगर मेंटेन ठेवायला आपल्याला मदत करत असते. मग तुम्हाला जर वाटत असेल आपली हार्टची health चांगली राहावी तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्ही बाजरीचे सेवन करू शकता. बाजरीच्या भाकरी बनवून खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या डिशेससुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. यूट्यूबवरती तुम्ही सर्च करू शकता, बाजरीच्या वेगवेगळ्या डिशेस तुम्हाला खूप सारे व्हिडिओज त्याच्यावरती भेटून जातील. त्याचप्रमाणे मित्रांनो बाजरीचा पुढचा फायदा ते म्हणजे वजन कमी करायला मदत होते. आता बाजरीमुळे वजन कसं कमी होतं तर मित्रांनो मी अगोदर सांगितलं आहे की याच्यामध्ये बाजरीमध्ये हाय फायबर कंटेंट असते आणि ज्यावेळेस आपण फायबरयुक्त जर आपण अन्न जर खात असू तर याच्यामुळे मित्रांनो आपल्याला फायदा काय होत असेल तर आपलं पोट जड झाल्यासारखं वाटतं, पोट भरल्यासारखं आपल्याला जाणवत असते. याच्यामुळे मित्रांनो आपण ओव्हर ईट करत नाही. तर मित्रांनो आपण जर जास्त नाही खाल्ल्यामुळे आपलं वजनसुद्धा मेंटेनमध्ये ठेवायला मदत मिळते. जास्त जर आपण खात असू तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो त्याचं फॅटमध्ये कन्व्हर्जन होणार. त्यामुळे जर आपण प्रमाणामध्ये जर जेवण करत असू तर निश्चित स्वरूपामध्ये आपलं वजन देखील मेंटेनमध्ये राहणार आहे. त्यामुळे बाजरी वजन कमी करायला किंवा वजन मेंटेनमध्ये ठेवायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असते. त्याचप्रमाणे मित्रांनो याचा महत्त्वाचा अजून एक फायदा तुम्हाला म्हणजे बाजरीमध्ये प्रोटीन असते. आता प्रोटीनची काय गरज असते तर मसल बिल्ड करायला किंवा मसल रिपेअर करायला आपल्याला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. जे ॲथलीट्स लोक असतात त्यांना प्रोटीनची खूप गरज असते, कारण मित्रांनो मसल बिल्ड करायला प्रोटीनची खूप गरज असते. याच्यामुळे मित्रांनो बाजरीसुद्धा आपल्या डाईटमध्ये आपण ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे बाजरीला मित्रांनो लघु आणि वृक्ष गुणांनी परिपूर्ण मानलं जातं. याच्यामुळे मित्रांनो आपल्याला वातदोष, कफदोष, पित्तदोष दूर करायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळत असते. जर आपल्याला गॅस किंवा ॲसिडिटीची समस्या असेल तर निश्चित स्वरूपामध्ये या समस्या दूर करायला बाजरी मदत करू शकेल. त्याचप्रमाणे मित्रांनो बाजरी आपल्याला आतून पोषण देते. बाजरीमुळे आपल्याला शारीरिक कमजोरी दूर करायला मदत होते. त्याचप्रमाणे आपल्याला शरीरामध्ये ताकद यायला मदत मिळते. जो लो स्टॅमिना आहे तो बिल्ड करायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळत असते. पण त्याचप्रमाणे खूप साऱ्या लोकांचा एक प्रश्न असतो की बाजरीचं सेवन नेमकं कधी करायचं, थंडीच्या दिवसामध्ये करायचं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करायचं? तुम्ही कधीही करू शकता, पण बेटर ऑप्शन आहे थंडीच्या दिवसामध्ये आपण बाजरीचे सेवन करणे योग्य आहे. जर थंडीच्या दिवसामध्ये जर आपण याचं सेवन करत असू तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो याचा फायदा आपल्याला होऊ शकतो.
भारताबद्दल जर बोलायचं गेलं तर संक्रांतीमध्ये सुद्धा, संक्रांतीच्या आदल्या दिवशीसुद्धा मित्रांनो आपण बाजरीची भाकरी खात असतो. याचं कारणसुद्धा हेच असते, शरीरातली उष्णता वाढायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळत असते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.